नमस्कार, विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी कौस्तुभ. आज आपण आलो आहोत अडूळा बाजार इथे श्री संत लहानुजी महाराज संस्थान इथे यावर्षीसुद्धा बालसंस्कार शिबिर इथे आहे. तरी येथील अ, कशा पद्धतीनं शिबिर सुरू आहे हे आपण पाहूया.
श्री जय लहानुजी. ही जी भूमी आहे, हे गाव जर म्हणसाल तर ही एक संतभूमी आहे. आणि संतभूमी म्हटलं की या ठिकाणी एक श्री संत लहानुजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं हे अडूळा बाजार, ही नगरी हे एक क्षेत्र म्हणून आहे. आणि क्षेत्र असताना क्षेत्राचं वातावरण हे नेहमी आनंदी असते, प्रसन्न असते. तसंच वातावरण या ठिकाणी आहे. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही या ठिकाणी संस्थांद्वारे शिबिरचं आयोजन केलेलं आहे. गेल्या वर्षी शिबिर होतं, यावर्षी आहेत. गेल्या वर्षी पन्नास विद्यार्थी होते आणि यावर्षीसुद्धा पंचावन्न विद्यार्थी आमचे शिबिरार्थी आहेत. पहिलं आणि गेल्या वर्षी पहिलंच वर्ष होतं, यावर्षी पहिलं आणि दुसरं असे दोन वर्ग आहेत. आणि दोन वर्ग असताना अतिशय प्रशस्त अशी बिल्डिंग संस्थांनी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि इकडचा बिल्डिंग पूर्ण झालेली आहे. एवढा मोठा हा परिसर संस्थांचा आहे आणि या परिसरामध्येच जर हा पाठीमागचा जर परिसर तुम्ही पाहिलात तर हे श्री संत ब्रह्मलीन संत श्री लहानुजी महाराज यांचा समाधी मंदिर सध्या चालू आहे, जे आज बांधकाम निम्म्या टप्प्यावर आलेलं आहे. एकंदरीत या बांधकामाचा जर खर्च पाहिला तर साडेतीन कोटी रुपयाचा खर्च आहे. मी तुमच्या माध्यमातून सर्व बाबाचे भक्त असतील किंवा सब काही दाते, दानशूर दाते असतील किंवा सर्व लोकांना एक प्रार्थना वजा विनंती अशी करेल की हे आपलं धर्मकार्य आहे आणि बाबाचं मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावं, पूर्णत्वात जावं, याच्याकरता सर्वच क्षेत्रातील लोकांनी, प्रत्येक क्षेत्रातील लोकांनी या ठिकाणी आपल्या परीने काहीतरी दानधर्म करून काही वस्तू स्वरूपात किंवा द्रव्य स्वरूपात दान देऊन बाबाचं मंदिर पूर्णत्वास न्यावं ही माझी दृढ इच्छा आहे. शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदमीशम आनंदी वल्लभम. श्री संत लहानुजी महाराज संस्थान अडूळा बाजार द्वारा आयोजित असणार श्री संत लहानुजी महाराज सर्वांगीण बाल सुसंस्कार शिबिर गत दोन वर्षापासून या श्री संत लहानुजी महाराज संस्थान अडूळा बाजार या ठिकाणी सुरू आहे. आणि तद्वत यावर्षीसुद्धा दिनांक चार मे दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये श्री संत लहानुजी महाराज संस्थान अडूळा बाजार या पवित्र ठिकाणी आयोजित संस्थांद्वारे हे शिबिर आयोजित केलेलं आहे. कारण जीवनाचा जर विचार केला तर जीवन हे खूप गतिमान आहे आणि गतिमान असणाऱ्या जीवाला नीतिमान करायचं असेल तर कुठंतरी वारकरी संप्रदायाच्या विचाराची या बालमनावर जडणघडण होणं हे महत्त्वाचं आहे. आणि हे होण्यासाठीच आणि आपल्याला आपल्या देशाचा किंवा आपल्या संस्कृतीचा जर विचार केला तर आज आपण आपली संस्कृती विसरत चाललेलो आहोत. आणि आपली संस्कृती आपण जपून ठेवली पाहिजे, आपली संस्कृती आपण जतन केली पाहिजे. आपले संस्कार आणि संस्कृतीशिवाय जीवन परिपूर्ण नाही. आणि संस्कृती जतन करण्यासाठी कुठंतरी सुसंस्कार होणं गरजेचं आहे. आणि हे संस्कार जर तुम्हाला बाहेर कुठंही मिळणार नाहीत तर हे संस्कार मिळावं असं वाटत असेल तर त्यांनी कुठल्या तरी बाल संस्कार शिबिरामध्ये गेलं पाहिजे. आणि गेल्यानंतर आपल्यावर आपण गीतेचा पंधरावा अध्याय असेल, बारावा अध्याय असेल, हरिपाठ असेल इत्यादी विषय समजावून घेतले पाहिजेत. आणि हे विषय नुसतं समजून घेत असताना काही इथंच समजून घ्यायचे आणि घरी गेल्यावर या पद ज्या पद्धतीने शिबिरामध्ये शिक्षक वर्ग शिकवत असते त्याच पद्धतीने घरी गेल्यावर या विद्यार्थ्यांनी गावातल्या मंदिरामध्ये हरिपाठ केला पाहिजे. त्याच्याकरता हा एक आटोकाट प्रयत्न असतो. आणि योग्य संस्काराची जडणघडण ही बालवयातच होत असते, मोठं झाल्यावर होत, कारण मातीला जोपर्यंत माती ओली आहे तोपर्यंत तिला आकार कसाही देता येतो, पण माती का एक पक्की झाली तिला आकार देता येत नाही, मग तो आकार फुटत असतो. तसं हे बालमन आहे, हे कच्चं आहे. या मनाला तुम्ही ज्या ज्या पद्धतीने आकार द्याल त्या त्या पद्धतीने ते बालमन घडत असते. आणि राष्ट्रसंतांचं वचन आहे की या कोवळ्या कळ्या माझी लोपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी विकसित समाधी शेकडो महापुरुष. आणि हे या शिबिरामधून कोणी कोण होईल हे सांगता येत नाही का. कोणी या शिबिरामधला बाबाच्या आशीर्वादाने एखादा मोठा भागवताचार्य होईल, कोणी रामायणाचार्य होईल, कोणी उत्कृष्ट कीर्तनकार होईल, कोणी कीर् गायक होईल, कोणीतरी वादक होईल, नाही काही एखादा चांगला वक्ता होईल. आणि यापैकी कोणीही नाही झालं तरी मात्र आदर्श माणूस मात्र तो नक्की होणार आहे. कारण आज समाजाला आकाराच्या नाही तर आचाराच्या माणसाची गरज आहे. कारण आकाराचे माणसं तर कोट्यावधी आहेत, पण महाराज आचाराचा माणूस जर पाहाव घडावा असं वाटत असेल तर तो या शिबिरामधून घडत असतो. का तर शिबिरामध्ये त्याच्या गळ्यात टाकलेली तुळशीची माळ, शिबिरामध्ये गुरुवर्यांनी सांगितलेला हरिपाठ, शिबिरामध्ये त्या शिक्षक वर्गांनी केलेलं त्याला ज्ञानदान हे त्याच्या आयुष्यभर स्मरणामध्ये राहतो. आणि स्मरणामध्ये राहिल्यानंतर मग मात्र तो त्या पद्धतीने त्याचं जीवन जगत असतो. आणि योग्य माणूस झाला की मग पुढची पिढी ही सुंदर घडत असते.
आणि ही पिढी घडावी याच्याकरताच महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा असे भरपूर शिबिरं चालू आहेत. आणि हे शिबिरं चालत असताना कोणीही शिबिरामध्ये कोणी पन्नास विद्यार्थी असतील, कोणी पाचशे विद्यार्थी असतील, पण सर्व विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम मात्र एक आहे. हे आमच्या वारकरी संप्रदायाचं फार मोठं कार्य आहे. तर अभ्यासक्रम सर्वांचा एक आहे. कुठल्याही शिबिरामध्ये जर गेले तर त्यांच्या गीता शिकवल्या जाते. श्री गुरु संजयजी महाराज पासपोर यांनी जे एक पुस्तक दिलेलं आहे त्या पुस्तकाच्या माध्यमातून आम्ही त्याला कदाचित एक ग्रंथ म्हणू की त्यांनी जो एक आम्हाला नियमावली लावून दिली त्या नियमावलीचे पद्धतीने हे प्रत्येक शिबिरामध्ये शिकवल्या जाते. याच्यामध्ये गीतेचे श्लोक असतील, भागवताचे निवडक श्लोक असतील, हरिपाठ असेल, काकड्याचे अभंग असतील, काही आध्यात्मिक प्रश्नोत्तर आहेत. हे सर्व शिकून हे विद्यार्थी आपापल्या गावात जातात आणि आपापल्या गावाला गेल्यानंतर मग मात्र त्या पद्धतीनेच ते कार्य करतात.
नाव सांगा.
रामकृष्ण हरी. माझं नाव जगदीश महाराज चोरे. परमपवित्र पुण्यपावन नगरी अडुळा बाजार या ठिकाणी गेल्या चार तारीखपासून ते चोवीस तारखेपर्यंत ठरलेल्या या शिबिरामध्ये आम्ही आणि मी सुद्धा वर्गशिक्षक म्हणून त्या ठिकाणी आहे. गायनाचा पाठ माझ्याकडे आहे. शिबिर चालू असतानाच आमच्या शिबिराची दैनंदिनी अशी आहे, दररोज पहाटे साडेचारला आमची मुलं उठतात. उठल्यानंतर पंधरा वीस मिनटं त्यांचे सर्व स्नानविधी आटोपल्यानंतर आमचा योगासनांचा तास सुरू होतो आणि पाच ते सहा या वेळेमध्ये आम्ही योगासनं घेतो आणि योगासनं संपल्यानंतर लगेच मुलांच्या बाकीच्या सर्व काही दैनंदिनी कार्यक्रम आटपून आम्ही सर्वजण पुन्हा विद्यार्थ्यांना सात ते आठ या वेळेमध्ये आमची जी द दैनंदिनी प्रार्थना असते ते प्रार्थना घेत असतो आणि ठीक आठ वाजता आमच्या शिबिरामध्ये सर्व विद्यार्थ्यांना नाश्ता दिला जातो. नाश्ता संपल्यानंतर लगेच साडेआठ वाजता विद्यार्थ्यांचा गायनाचा पाठ चालू होतो. एक तासाचा तो पाठ आटोपल्यानंतर पुन्हा पंधरावा अध्याय हा संस्कृत श्लोक त्यांना शिकवल्या जातात आणि पुन्हा अर्धा पाऊण तास झाल्यानंतर त्यांना जी गुरुवर्य संजयजी महाराज पासपोर यांनी आमच्या पुस्तकामध्ये दिलेले प्रश्नोत्तर आहेत आपल्या हिंदू धर्माच्या निगडीत, त्या सर्व प्रश्नोत्तरांना त्यांना शिकवल्या जातात आणि विद्यार्थ्यांकडून ते पाठ करून घेतल्या जातात. पुन्हा आमचा साडे अकराला सर्व जो विद्यार्थ्यांचा पाठांतराचा वेळ असतो तो आटोपल्यानंतर ठीक बाराला आम्ही त्यांना जेवणाकरता सुट्टी देत असतो. आणि जेवण झाल्यानंतर एक दोन तास विद्यार्थी आराम करतात. तदनंतर तीन वाजता पुन्हा विद्यार्थ्यांचे पाठ चालू होतात. आम्हाला ज्या ज्याप्रमाणे गुरुवर्यांनी सांगितलं गेलेलं आहे त्या त्याप्रमाणे आम्ही विद्यार्थ्यांना भागवतामध्ये श्लोक असतील, सुभाषितकारांचे श्लोक असतील, आम्हाला जसं वाटेल आम्ही त्यांना शिकवत असतो. आणि पुन्हा पाच साडेपाचपर्यंत हे सर्व तास आमचे आटोपल्यानंतर ठीक सहा वाजता आमच्या शिबिरामध्ये सुंदर अशा प्रकारे हरिपाठ घेतला जातो ज्ञानोबारायांचा. त्यामध्ये विद्यार्थ्यांना सुंदरशा पावल्या शिकवल्या जातात आणि टाळ शिकवला जातो. आणि असा हा आमचा कार्यक्रम दररोज या पद्धतीने चालू आहे. आणि ते झाल्यानंतर पुन्हा ठीक आठ वाजता रात्री त्यांना पुन्हा भोजनाकरता आम्ही सुट्टी देत असतो. आणि जेवण आटोपल्यानंतरसुद्धा अर्ध्या पाऊण तासानंतर आम्ही विद्यार्थ्यांचा पुन्हा रात्रीच्या वेळेस एक तासाचा त्यांना शिकवण्याचा तास घेत असतो. अशा प्रकारे आमच्या शिबिराची ही दररोजची दैनंदिनी आहे. रामकृष्ण हरी.
केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुण्यात. दिनांक चार मे ते दिनांक चोवीस मेपर्यंत श्री संत लहानुजी महाराज संस्थान अडूळा बाजार या ठिकाणी या बाल संस्कार शिबिराचे आयोजन केलेले आहे. आणि या शिबिरामध्ये मुलांना गायन, मृदंग, काही संस्कृत सुभाषित, गीतेमधील पंधरावा अध्याय, बारावा अध्याय आणि काही ओव्या, अभंग, हरिपाठ पाठांतर करून घेतले जाते, काही मृदंगाचे बोल. आणि या शिबिरामध्ये प्रत्येक विषयाकरिता शिक्षक या ठिकाणी ठेवलेले आहेत. गायनासाठी आमचे जगदीश महाराज, हरिभक्तपरायण जगदीश महाराज ठेव आहेत. आणि मी या ठिकाणी मृदंगाकरिता या ठिकाणी मी मृदंग शिकवण्याकरिता या ठिकाणी आहे. आणि आमचे हरिभक्तपरायण गु गुरुस्थानी असणारे निवृत्ती महाराज मानकर हे या ठिकाणी संस्कृत आणि असे पुष्कळ असे विषय या ठिकाणी ते शिकवतात. आणि काळानुसार आज तरुणाला या गोष्टीची गरज आहे. आणि कारण संत म्हणतात, तरुणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. कारण तरुण तरुण या काळानुसार तो या ठिकाणी बिघडत चाललेला आहे आणि तरुणाला या ठिकाणी या संस्काराची खूप आवश्यकता आहे आणि हे संस्कार फक्त बाल संस्कार शिबिरामध्ये शिकवल्या जाते, बाकी ठिकाणी हे विषय शिकवल्या जात नाही. त्यासाठी उन्हाळ्यामध्ये मुलं इकडे तिकडे मामाच्या घरी कोणी कुठं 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 जाते, तर त्यांनी इकडे तिकडे आपला वा वेळ वा व्यर्थ घालू नये, त्यासाठी हे बालसंस्कार शिबिर आपल्या महाराष्ट्रामध्ये हा उपक्रम चालू आहे. आणि श्री संत लहानुजी महाराज संस्थान अडूळा बाजार यांनी पण गेल्या यावर्षीचे दुसरं वर्ष आहे आणि असंच या शिबिराला दरवर्षी असंच शिबिर या ठिकाणी आयोजन होत राहो अशीच मी श्री संत लहानुजी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो.
लक्ष्मणराव पायडोळे, व्यवस्थापक श्री संत लहानुजी महाराज व्यवस्थापक श्री संत लहानुजी महाराज संस्थान येथे आहे. आमच्या संस्थांमध्ये चार मेपासून चोवीस मेपर्यंत हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि याची व्यवस्थेची जबाबदारी मी सांभाळत आहे. आमच्या इथे मागच्या वर्षीसुद्धा हे शिबिर पार पडले, चांगल्या रीतीने पार पडले आणि यावर्षीसुद्धा चांगल्या रीतीने पार पडत आहे. बाहेरगावावरून बरेच ठिकाणून इथं मुले आलेले आहेत आणि योग्य प्रकारे ते जे शिक्षक वर्ग जे आहेत ते मार्गदर्शन करून त्यांना शिकवत आहे आणि मुलंसुद्धा चांगल्या रीतीने त्याचा पाठ करत आहेत. याची जबाबदारी कसं आहे की म लहान मुलं आहेत, यांची जबाबदारी, यांची व्यवस्थित जबाबदारी चांगल्या रीतीने पार पडली पाहिजे असे श्री संत लहानुजी महाराज संस्थान हे का जबाबदारी घेत आहे. त्यानिमित्तानं मुलांना सकाळीच आठ वाजता नाश्त्याची व्यवस्था केली जाते. त्यानंतर अकरा साडे अकराला जेवणाची व्यवस्था केली जाते आणि नंतर संध्याकाळी आठ साडेआठ वाजता जेवणाची व्यवस्था केली जाते. आणि या मुलांना एक उन्हाळा आहे, या निमित्तानं त्यांना थंड पाण्याचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे संस्थांमार्फत. आणि हे शिबिर योग्य रीतीने तरी पार पाडत आहे आणि सर्व गोष्टीनं हे संस्थान याची काळजी घेत आहे. इथं शिबिरामध्ये मुलं दुरून दुरून म्हणजे चिंचोली, बाजू प पंचक्रोशीतले मुलं, घोडचंडी आहेत, म्हैसपूर आहे, त्यानंतर हयापूर आहे, इथून बरेच ठिकाणी मुलं इथं शिबिरामध्ये भाग घेतलेले आहे आणि ते चांगल्या रीतीने पाठ करत आहेत. आणि इथं शिक्षक वर्गसुद्धा त्यांना चांगलं मार्गदर्शन करून शिबिर चांगल्या री चांगल्यात चांगल्या रीतीने शिबिर पार पडेल अशी आशा बाळगतो. जय हरी.
रामकृष्ण हरी. माझं नाव उत्कर्ष परीक्षित गावंडे. मी इथे देऊळगाववरून आलेला आहो. इथचे प्रमुख आहेत निवृत्ती महाराज मानकर. आम्हाला इथं गायन शिकवण्यासाठी आलेले आहेत जगदीश महाराज चोरे आणि मृदंगाकरिता आलेले आहेत चेतन महाराज बोंडे. इथं आम्हाला मृदुंग, गायन, श्लोक श्लोक, पावल्या, खेळ अनेक प्रकारचे असे शिकवले जाते. इथं आम्हाला खूप आनंद वाटते. इथं सर्व प्रकारच्या सुविधासुद्धा आहेत. इथं राहण्याची व्यवस्था पण छान आहे. आंघोळीची व्यवस्था पण छान आहे. आम्हाला जेवण पण वेळेवर मिळते. जेवण पण छान आहे. नाश्ता पण असते आठ वाजता. पाण्याची व्यवस्थासुद्धा चांगली आहे. थंड पाणी असते.
माझे नाव रामकृष्ण हरी. माझे नाव समर्थ देवानंद तेल्हारे, ताल तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. ह्याद्वारे शिबिर स संत श्री संत लहानुजी महाराज शिबिर संस्कार शिबिर. हरि ओम श्री परमात्मने नमः. अतो पंचदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दंसि यस्य पर्णानि यस्सं वेदस्त वेद अधोशवर्धं प्रदात च शाखा गुणा प्रवृद्धा विषये प्रवाला अधोशमुला संततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलो न रूपमस्य ततोपलभ्यते.
रामकृष्ण हरी. माझं नाव अथर्व योगेश मानेकर, राहणार शिरूरबोंडे. आ आम्हाला श्लोक शिकवलेले आहेत, तर त्यापैकी मी तुम्हाला एक श्लोक म्हणून दाखवणार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अजून आम्हाला एक श्लोक शिकवलेला आहे, त्यापैकी दुसरा पण श्लोक म्हणून दाखवणार. पण अथ श्री हरिओम श्री परमात्मते नमः. अथ पंचोदशोऽध्याय. श्री भगवान वाच. ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुर्व्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यत्संवेद स वेदवे.
कृष्ण हरी. माझे नाव लावण्या राजेश काळे, राहणार अडुळा बाजार. मागच्या वर्षीपासून आमच्या गावामध्ये शिबिर होत आहे. आणखी आज म्हणजे दिनांक चार दोन हजार पंचवीस मे तर चारपासून आमचं शिबिर सुरू झालेलं. शिबिरमध्ये आम्ही या कालावधीमध्ये आम्ही खूप काही शिकलेलो आहो. आमच्या शिबिराचे प्रमुख आमच्या शिबिराचे प्रमुख निवृत्ती महाराज मानकर हे आम्हाला संस्कृत शिकवतात. यांनी आम्हाला बरेचसे अध्याय व कालच त्यांनी आम्हाला करपल्लवी ही भाषा शिकवली व तसेच आम्हाला चेतन महाराज आहेत जे मृदुंग व ताडचा पाठ घेतात. त्यांनी आम्हाला ताडचे खूपसे बोल शिकवले आहेत, थाईचा ताड, आणखी खूप प्रकारचे बोल. तसेच आम्हाला गायनासाठी जगदीश महाराज चोरे हे आम्हाला गायन शिकवतात. यांनी आम्हाला बरेचसे चाल, व खूप काही यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. व तसंच आमच्या हरिपाठामध्ये बरेचसे आम्हाला हरिपाठ शिकवलेले आहेत. हरिपाठ कसं करावा हे सर्व आम्हाला इथं शिकवलं जाते. तसंच इथं राहण्याची अवस्था पण खूप उत्तम आहे व आमचे दररोज नवीन नवीन अन्नदाते असतात जे आम्हाला जेवण देतात, म्हणजे झणझणीत जेवण इथं आम्हाला मिळते व इथं सर्व उपलब्धी आहे. आंघोळीची उपलब्ध हर एक म्हणजे हर एक कूलरसहित इथं सर्व उपलब्ध आहे. कालच आम्हाला पांडुरंगाष्टकमचा श्लोक सांगितलेला आहे, तो मी तुम्हाला म्हणून दाखवते. अथ श्री पांडुरंगाष्टकम. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्द परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं चिष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. रामकृष्ण.
निवृत्ती महाराजनं मला श्लोक शिकवले, भरपूर श्लोक शिकवले. मी एक तुम्हाला बारावा अध्याय म्हणून दाखवते. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमा.
परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच. एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते.
परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. अले जायबा तितना न तोले बा, जायबा तितना न तोले बा, नाही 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 तुझ्या संद येणार, नाही तुझ्या संद येणार. असेच एकदा सर्व बोला मिळून माल्याच्या मल्यामध्ये गेलो ले बा, माल्याच्या